नमस्कार मित्रांनो, आज आपण आणखी एका नवीन शाळेवर आलेलो आहेत. ही एक जिल्हा परिषदची शाळा आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ढालेगाव, तालुका पाथरी, जिल्हा परभणी या ठिकाणची ही जिल्हा परिषदची शाळा आहे. या शाळेचं खास वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे प्रधानमंत्री शालेय पोषण आहार या अभियानांतर्गत शालेय परसबाग या अभियानामध्ये तालुक्यातून प्रथम आणि जिल्ह्यातून द्वितीय क्रमांक मिळवणारी ही एक शाळा आहे. तर पाहूया आपण ही शाळा नेमकी कशा पद्धतीची आहे. चला तर आपण आता बघूया या शाळेनं खरंच तालुक्यातून पहिला आणि जिल्ह्यातून दुसरा क्रमांक मिळवण्यासाठी या ठिकाणची परसबाग कशा पद्धतीची तयार केलेली आहे. तर आपण आता परसबाग जवळ आलेलो आहोत आणि बघत आहोत ही परसबाग आहे या शाळेनं निर्माण केलेली. आ हा हा, किती अतिशय सुंदर अशी ही परसबाग आहे. पहा, आपल्याला आता हे परसबागचं चित्र दिसत आहेत. या परसबागेमध्ये कोणकोणत्या पद्धतीचे फळभाज्या आहेत या सर्वांची लिस्ट या शाळेने या ठिकाणी लावलेली आहे. पहा, वांगे, फुलगोबी, पानगोबी, कांदे, लसूण, अद्रक, कोथिंबीर, पालक, चुका, शेपू, टोमॅटो, वाल, भोपळा, कारले, गवार, भेंडी, मेथी, चवळी, हडगा, मिरची, मोहरी अशा विविध प्रकारच्या सर्व फळभाज्यांचे लागवड या ठिकाणी या शाळेने केली आहे. ही जिल्हा परिषदची शाळा आहे आपली. ढालेगाव या ठिकाणची जिल्हा परिषद प्राथमिकची शाळा आहे आणि या शाळेनं एवढ्या जागेचा सदुपयोग केलेला आहे. यांनी इतकं खास पद्धतीने या परसबागेचं नियोजन केलेलं आहे. खरंच या शाळेचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. अतिशय सुंदर अशी परसबाग आपल्याला बघायला मिळत आहे. पहा, प्रत्येक प्रत्येक फळभाज्यांचे नाव आणि त्या ठिकाणची त्यांचे रोपटं आणि त्यांची निगा कशल्या पद्धतीनं राखली पाहिजे याचं उत्तम उदाहरण म्हणजे या शाळेची ही परसबाग आपल्याला बघायला मिळत आहे. पहा, सर्व प्रकारच्या फळभाज्या आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे. प्रशस्त अशी परसबाग आहे या ठिकाणी. पहा, केवढं मोठं मैदान आहे, जागेचा केवढा सदुपयोग या शाळेने आपल्याला केलेला दिसत आहे. आपल्याला आता जवळून बघायचेच आहेत सर्व कोणकोणत्या पद्धतीच्या फळभाज्या आहेत या ठिकाणी. पहा, हे समोर आपल्याला दिसत आहेत वांगे. पहा, हे कांद्याचे रोपटं आहेत. या ठिकाणी आपल्याला छोट्या छोट्या पद्धतीचे पानगोबी, लसूण, पालक अशा सर्व बाबी या शाळेनं आणि विशेष म्हणजे या फळभाज्यांचं निगा राखण्यासाठी शाळा विशेष प्रयत्न करत असते. पहा, आपल्याला सगळीकडून ही परसबाग बघायची आहे. मी इतक्या शाळा फिरत आहे, बऱ्याच ठिकाणी बऱ्याच शाळेमध्ये परसबागाचं नियोजन असतंच, परंतु मी पहिली शाळा अशी बघत आहे की त्या ठिकाणी एवढी प्रशस्त अशी ही परसबाग आहे आणि ती एवढ्या चांगल्या पद्धतीनं जोपासलेली आहे. दररोज या परसबागेला पाणी असते. पहा, हे चुका आपल्याला बघायला मिळत आहे. त्या ठिकाणी भेंडी बघायला मिळत आहे. हे टोमॅटोचे रोपटे आहेत या ठिकाणी.
या शाळेच्या चारी बाजूनी तुम्हाला परसबागेचं नियोजन या शाळेने केलेलं दिसत आहे. पहा, आपण अशी सुंदर अशी परसबाग पाहत आहोत. उगाच नाही या शाळेचा तालुक्यातून पहिला आणि जिल्ह्यातून दुसरा क्रमांक आलेला आहे. प्रधानमंत्री शालेय पोषण आहार शालेय परसबाग या अभियानामध्ये या शाळेनं नंबर मिळवलेला आहे. ते आपण प्रत्यक्षात बघत आहोत की या शाळेला नंबर नेमका कसा मिळालेला आहे. पहा, हे कोथिंबीर आपल्याला बघायला मिळत आहे. त्या ठिकाणी आपल्याला शेपू बघायला मिळत आहे, भोपळ्याचे झाड रोपटं आहेत, वाल आहेत. असं प्रशस्त अशी ही परसबाग, सुंदर अशी परसबाग आपण या ठिकाणी पाहत आहोत. पहा, ही जिल्हा परिषद शाळेची किमया असते. या जिल्हा परिषद शाळेने जर ठरवलं आपल्याला एखादा उपक्रम राबवायचा आहे तर तो कशा पद्धतीने राबवला जातो याचं उत्तम उदाहरण म्हणजे हे जिल्हा परिषद शाळा ढालेगाव या ठिकाणचं आपल्याला बघायला मिळत आहे. आणखी पाहूया या शाळेच्या संदर्भात वैशिष्ट्यपूर्ण काय आपण पहा. या शाळेमध्ये आपल्याला छोट्या छोट्या पद्धतीच्या रोपवाटिका बघायला मिळत आहे. शाळेच्या सगळ्या बाजूने आपल्याला या सुंदर अशी रोपवाटिका बघायला मिळत आहे. हे शाळेचं आपल्याला पहा प्रवेशद्वार दिसत आहे. प्रवेशद्वाराच्या बाजूला परसबाग दिसत आहे. बाजूला तुम्हाला छोटे छोटे रोपवाटिका दिसत आहे. या शाळेनं या जागेचा, या शाळेला पहा जे आपल्याला प्रशस्त असं मैदान दिसत आहे. समोर गट्टू पण टाकलेले विद्यार्थ्यांचा सकाळचा परिपाठ करण्यासाठी आणि जिथं जागा मोकळी दिसेल अशा जागेचा या शाळेने सदुपयोगच केलेला आहे. पहा या ठिकाणी बघा सुंदर सुंदर अशी रोपवाटिका आहे, फुलांचे झाडं आहेत आणि या ठिकाणी सुद्धा पहा हे या ठिकाणी लगेच आपल्याला बघायला मिळणार आहे कांद्याचे रोपटं आहेत. म्हणजे या शाळेनं कुठलीच जागा वेस्ट जाऊ दिलेली नाही. अशी सुंदर अशी ही जिल्हा परिषदेची ढालेगावची शाळा आपल्याला बघायला मिळत आहे. या शाळेचं आपण वृक्षारोपण सुद्धा पाहूया. बघा मोठमोठ्या पद्धतीचे वृक्ष या शाळेने जोपासलेले आहेत, त्यांची निगा राखली जाते. आता प्रचंड असे मोठे मोठे या ठिकाणचे हे वृक्ष झालेले आहेत आणि शाळेचा आपण समोरचा भाग पाहू शकतो. शाळेचं असं प्रशस्त असं मैदान आहेत, वर्ग खोल्या आहेत. पहिली ते पाचवी पर्यंतची असणारी 70 विद्यार्थ्यांची पटसंख्या असणारी ही छोटेखानीची शाळा आणि या छोटेखानी शाळेची कमाल म्हणजे या शाळेची सुंदर अशी परसबाग. आता या ठिकाणी आपण शाळेच्या पाठीमागच्या साईडला आलेलो आहोत आणि पाठीमागे सुद्धा रिकामी जागा होती. या जागेत सुद्धा परसबागेचं निर्माण केलेलं आहे पहा या शाळेने. पहा या ठिकाणी तुम्हाला टोमॅटो बघायला मिळतील, गोबी बघायला मिळाला आहे, हादगा आहे. असं बघा जागा कुठलीच वेस्ट सोडलेली नाही. अशी सुंदर अशी परसबाग या ठिकाणी या शाळेने निर्माण केलेली आहे पहा. आणि तुम्हाला त्यामध्ये पाणी सुद्धा सध्याही चालू पाणी दिसतच आहे पहा. इतक्या खास पद्धतीनं या परसबागेचं नियोजन लावले जाते, काळजी घेतली जाते. त्यामुळे या शाळेच्या सुंदरतेमध्ये आणखी चांगल्या पद्धतीची भरच पडलेली आहे. अशी सुंदर अशी ही जिल्हा परिषदची शाळा आहे ढालेगाव या ठिकाणची. हे आपल्याला बघायला मिळत आहे पहा प्रशस्त असं मुलामुलींसाठी स्वतंत्र स्वच्छतागृह या शाळेने या ठिकाणी उपलब्ध केलेलं आहे. विद्यार्थ्यांना पिण्याचं पाणी, हँडवॉश बेसिन आहे या ठिकाणी आपल्याला लावलेलं विद्यार्थ्यासाठीचं. हे अशी सुंदर अशी जिल्हा परिषदची ही छोटेखानीची शाळा आहे. पहा, कुठलीच जागा वेस्ट नाही आहे. बघितलं तर या शाळेकडे मन नक्कीच भरून येतं. पहा, छोट्या जागेचा सुद्धा सदुपयोग या ठिकाणी. छोटे छोटे रोपवाटिका आहेत, वेगवेगळ्या पद्धतीचे फुलांचे झाडं असतील. या ठिकाणी तुम्हाला विविध प्रकारचे विविध अंगी असे असणारे गुणधर्म असणारे औषध वनस्पती सुद्धा या शाळेने या ठिकाणी लावलेल्या आहेत आणि त्यांचं संगोपन उत्तमरित्या चालू आहे. अशा चला आपण एका वर्गखोली जाऊन पाहूया, ही वर्गखोली कशा पद्धतीची आहे आणि इथल्या विद्यार्थ्याची गुणवत्ता कशा पद्धतीची आपण पाहूया. आपण आता या वर्गखोलीत आलेलो आहे. पहा, सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला बघायला दिसत आहे या वर्गखोलीमध्ये विद्यार्थ्यांना ऑनलाईन शिकण्यासाठीचा आपल्याला टीव्हीचा संच बघायला मिळालेला आहे. आणि हा वर्ग आपण आता या वर्गातली विद्यार्थी बघत आहोत आपण. गुड मॉर्निंग मुलांनो. कितीचा वर्ग आहे आपला? पहिली आणि दुसरीचे विद्यार्थी आहेत. पहा, हे बघा किती पहिली आणि दुसरीची जिल्हा परिषद शाळेतली असणारी ही विद्यार्थ्याची संख्या आपल्याला बघायला मिळत आहे. तर चला तर आपले हे शाळेचे मुख्याध्यापक आहेत कराड सर. आज कराड सरांनाच आपण विचारूया या शाळेच्या संदर्भामध्ये काय काय केलेलं आहे त्यांनी या शाळेसाठी, परसबाग निर्माण करण्यासाठी त्यांनी काय केलेलं आहे, सरांनाच विचारूया. नमस्कार सर.
नमस्कार
सर, मी तुमच्या शाळेमध्ये आलो आणि मी तुमच्या शाळेची जेव्हा परसबाग पाहिली तेव्हा मला खूप सुंदर वाटली, अतिशय आवडली. सर, नेमकी ही परसबाग जोपासण्यासाठी तुम्ही नेमकं कोणत्या पद्धतीचे प्रयत्न केलेले आहेत? गावकऱ्यांचं सहकार्य तुम्हाला कशा पद्धतीने लाभलेलं आहे? तुमचे जे सहकारी सर आहेत त्या सरांनी तुम्हाला कोणत्या पद्धतीने सहकार्य केलं आहे याबद्दल आम्हाला तुम्ही माहिती द्या सर.
नमस्कार, मी श्री कराड अशोक रणजित. मे 2023मध्ये या शाळेचा सर्व स्टाफ बदलला. मी, आमचे सहकारी लोंढे सर आणि दुसऱ्या सहकारी श्रीमती नायकवडे इथे या शाळेमध्ये जॉईन झालो आणि त्याच्यानंतर या शाळेला आम्ही पहिल्यांदा या शाळेमध्ये या आपण जे परसबाग पाहतो या जागेवरती फक्त गवत होतं, पण आमचे सहकारी श्री लोंढे सर यांच्या संकल्पनेतून आम्ही ही जी परसबाग आहे ती निर्माण केलेली आहे. प्रधानमंत्री पोषण योजना, प्रधानमंत्री पोषणशक्ती योजना 2024-25 या अंतर्गत प्रत्येक तालुक्यामध्ये शालेय परसबाग निर्माण करण्यासाठी स्पर्धा आयोजित करण्यात आली होती आणि या स्पर्धेमध्ये आम्ही भाग घेतला. त्यानिमित्तानं ही परसबाग निर्माण करण्यासाठी शाळेतले सहकार्याने तर प्रयत्न केलेच, त्याचबरोबर विद्यार्थ्यांची सुद्धा खूप मेहनत आहे. उन्हाळ्यामध्ये हे जे आपल्याला झाडं दिसत आहेत हे उन्हाळ्यामध्ये टिकवण्याचं काम शाळेतील गावातील जे म्हणजे पालक आहेत त्यांनी केलेलं आहे. विशेषतः शाळेमध्ये जे स्वयंपाक शिजण्यासाठी मदतनीस आहेत त्यांनीसुद्धा खूप परिश्रम घेतलेले आहेत आणि त्याच्यामुळे ही परसबाग आपल्याला दिसते. आणि याचं फलित म्हणजे ही आमची परसबाग गुंज केंद्रामध्ये प्रथम आली. त्याच्यानंतर तालुक्यावरती मूल्यांकन झालं आणि पाथरी तालुक्यामध्ये सुद्धा ही आमची परसबाग पहिली आली. त्याच्यानंतर जिल्ह्यावरती मूल्यांकन झालं आणि जिल्ह्यामध्ये सुद्धा आमच्या शाळेने द्वितीय क्रमांक पटकवलेला आहे. आणि अशा प्रकारे ही शाळेला म्हणजे सौंदर्य मिळवून देणारी ही आमची परसबाग आहे. ही परसबाग निर्माण करण्यासाठी आमची जी शाळा व्यवस्थापन समिती आहे त्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सिद्धेश्वर दत्ताराव शिंदे हे स्वतः प्रगतशील शेतकरी आहेत आणि त्यांनी आम्हाला खूप मार्गदर्शन केलं आहे. कोणत्या प्रकारचे म्हणजे सेंद्रिय खतं, सेंद्रिय औषध वापरावेत यासाठी त्यांनी खूप मार्गदर्शन केले. तसेच गावातील प्रगतशील शेतकरी योगेश त्र्यंबक शिंदे, ज्ञानेश्वर त्र्यंबक शिंदे, तसेच शालेय व्यवस्थापन समितीमध्ये सदस्य रोहिदास तांबोळी यांनीसुद्धा वेळोवेळी आम्हाला खूप मदत केली आहे. शाळेचा ज्यावेळेस बोर बिघडला होता त्यावेळेस स्वतः रोहिदास तांबोळी यांनी तो नीट करून दिला आणि ज्ञानेश्वर शिंदे आणि योगेश शिंदे हे जे दोघं भाऊ आहेत त्यांनीसुद्धा कशा प्रकारे अजून वेगवेगळ्या प्रकारचे समजा कांदा लागवड करता येईल किंवा लसूण कशा प्रकारे लावता येईल, त्याचबरोबर अद्रकसुद्धा म्हणजे हे जे अद्रक हे जे पदार्थ आहेत हे सर्व मसाल्याचे पदार्थ त्यांनी आम्हाला चांगल्या प्रकारे जोपासना कशी करता येईल हे त्यांनी सांगितलेलं आहे. आणि अशा म्हणजे वेळोवेळी गावातील पालक, विद्यार्थी, तो तसेच प्रगतशील शेतकरी आणि सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत समिती सदस्य या सर्वांनी आम्हाला वेळोवेळी मदत केलेली आहे आणि त्याच्यामुळेच आम्हाला एवढ्या छान प्रकारची परसबाग करणं शक्य झालं आहे. आपण जर बघितलं तर या परसबागेमध्ये म्हणजे भाजीपाल्यासाठी जे लागणारे ज्या भाज्या आहेत, तसेच आमच्या प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण अंतर्गत जे आम्ही शाळेची खिचडी तयार करतो त्याच्यामध्ये जास्तीत जास्त आम्ही आमच्या परसबागेतील भाज्या वापरतो. टोमॅटो, त्यानंतर कोथिंबीर, पालक, मेथी, हे सगळे पदार्थ आम्ही रोजच्या रोज भाज्यामध्ये वापरतो आणि या सर्वांचा विचार करूनच आमच्या जिल्ह्यामध्ये जी मूल्यांकन समिती आली होती या सर्व बाबीचा विचार करूनच त्यांनी आम्हाला जिल्ह्यामध्ये द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक दिलेलं आहे. जे गावातील प्रगतशील शेतकरी आहेत ज्यांना म्हणजे शेतीचा अनुभव आहे अशा बऱ्याच लोकांनी आम्ही त्यांना विचारलं की इथं काय परसबागेमध्ये आपल्याला काय काय करता येईल, तर बऱ्याच जणांनी आम्हाला काहींनी वांग्याचे रोप आणून दिले, काहींनी मिरच्याचे रोप आणून दिले, काहींनी कोबी आणून दिली आणि त्याची लागवड कशा प्रकारे करावी. त्याच्यानंतर काहींनी स्वतः घरातलं जे सेंद्रिय खत आहे ते सुद्धा त्यांनी दिलेलं आहे. त्याच्यानंतर त्याची जोपासना करण्यासाठी आम्हालाही त्यांनी थोडक्यात प्रशिक्षण दिलं आहे.
नक्कीच सर, खूप सुंदर परसबाग आहे सर तुमची आणि तुम्ही केलेल्या प्रयत्नाला तुम्हाला यश नक्कीच मिळालेलं आहे सर. माझा दुसरा एक प्रश्न असा होता सर की जिल्हा परिषद शाळेकडे सध्या लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन बदलत चाललेला आहे सर. जिल्हा परिषद शाळेमधल्या विद्यार्थ्यांची संख्या दिवसेंदिवस कमी होत चाललेली आहे. तर या जिल्हा परिषदच्या शाळा अशीच प्रगती करत राहिली पाहिजे, विद्यार्थी संख्या वाढली पाहिजे, जिल्हा परिषद शाळा टिकून राहिली पाहिजे, यासाठी आपल्याला काय संदेश देता येईल सर?
मी एवढंच म्हणेन की जिल्हा परिषद शाळेमध्ये खूप गुणवत्ता आहे, फक्त आपण त्याचा प्रचार करण्यामध्ये कुठंतरी कमी पडतो आहे. बाकी ज्या संस्थेच्या शाळा असतील, इंग्लिश मिडियम स्कूल असतील, यांचे काय आपल्याला कुठेही आपल्याला त्यांचे बॅनर दिसतात, त्यांचे वेगवेगळे प्रकारचे फंडे दिसतात, पण आपण जिल्हा परिषद शाळेमध्ये गुणवत्ता असतानासुद्धा त्याचा प्रचार आणि प्रसार करण्यामध्ये कमी पडतो. आणि येत्या काळामध्ये हे कामसुद्धा आपल्याला करावं लागेल, त्यामुळेच आपल्या शाळा टिकतील, आपल्या पट वाढतील.
नक्कीच सर, तुम्ही दिलेला हा संदेश नक्कीच लोक अंमलात आणतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद सर.
धन्यवाद.